नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे टोमॅटोची चटणी. एकदम अशी झटपट अशी आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी मी ते कोथिंबीर, 3 टोमॅटो घेतलेत, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जाड मीठ घेतलं आहे मी. ते मीठ जाडच घ्यायचं. आपल्याला तव्यावरतीच याचं वाटण करायचं आहे. आपण याचा आधी कट करून घेऊ. त्यासाठी हिरव्या मिरच्या आपल्याला आधी कट करून घ्यायचे, कारण जेव्हा आपण तळतो तेव्हा उडतात अंगावरती, त्यामुळे असं मधून कट करून घ्यायच्या ह्या पद्धतीने. म्हणजे मिरच्या तेलात जेव्हा आपण टाकू त्यावेळेस उडणार नाही अंगावरती. तर ह्याच पद्धतीने सर्व मिरच्या इथं कट करून घ्यायच्या, म्हणजे वाटताना पण आपल्याला सोप्या जातील, त्यामुळे या पद्धतीने कट करून घ्यायच्या. आपण इथे तव्यावरतीच वाटणार आहेत ना, त्यामुळे वाटायला पण आपल्याला सोप्या जातील. आणि तुम्हाला जर अजून तिखट बनवायचे असेल तर तुम्ही अजून हिरव्या मिरच्या याच्यामध्ये ॲड करू शकता. इथं आपल्याला टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घ्यायचे, जास्त बारीक नाही. तर ह्या पद्धतीने अशा फोडी करून घ्यायच्या याच्या. सर्व टोमॅटोच्या अशाच फोडी करून घ्यायच्यात. तर ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं. आता तव्यावरती आपण हे फ्राय करून घेऊ. गॅसवरती मी तवा तापवायला ठेवला आहे. तर मी इथे लोखंडी तवा घेतला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल जाड तवा घ्यायचा. त्यानंतर त्याच्यावरती तेल टाकून घेतले. तर सर्वात आधी याच्यावरती हिरव्या मिरच्या टाकू. हिरव्या मिरच्या थोड्याशा फ्राय करायच्या. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. थोडासा मिरच्यांना असा रंग आला की त्याच्यामध्ये लगेच टोमॅटो ॲड करायचे. त्याच्यावरती टोमॅटो ॲड केल्याच्यानंतर त्याच्यावरतीच आपल्याला लसूण टाकायचं. लसूण पण याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे मीठ घेतलं होतं, जाड मीठ घ्यायचं होतं. जाड मिठाने पटकन वाटलं जातं, त्यामुळे जाड मीठ घ्यायचं. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आपल्याला, फुल गॅस नाही करायचा. म्हणजे छान असं हे शिजून निघतं. वाफवून घ्यायचं या पद्धतीने. त्यानंतर कोथिंबीर पण मी याच्यामध्ये ॲड करते. हे सर्व एकत्रच आपल्याला कमी गॅसवरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. याच्यावरती आता झाकण ठेवायचं छान असं पॅक, आणि एक 5 मिनटं असंच ठेवायचं, कमी गॅसवरती ठेवायचे. त्यानंतर आपण वाटण करून घेऊ. ते 5-1 मिनटं झाले आपले. तर आता आपण पाहू शकतो, तर छान असं वाफळलं आहे सगळं. टोमॅटो पण याच्यामध्ये शिजलं आहे. आता हे गरम आहे तेव्हाच आपल्याला तांब्याच्या साहाय्याने वाटून घ्यायचं आहे. छान असं टोमॅटो पण याच्यामध्ये हे झालं, फ्राय झाले. आता हे आपण खाली उतरून घेऊ गॅसच्या, त्यानंतरच आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तर हे गरम आहे तेव्हाच आता वाटून घ्यायचं. तर एक साईडने आपण पॅक पकडायचे सांडशीने किंवा कपड्याने, त्यानंतर वाटण करून घ्यायचे. गरम आहे तेव्हाच वाटलं म्हणजे पटकन वाटतं, त्याच्यामुळे आपल्याला गरम आहे तेव्हाच वाटायचं. तरी तर आपली छान अशी मिरची वाटून झाली, पाहू शकता. आता ही परत एकदा आपल्याला परतून घ्यायची, कारण टोमॅटोला पाणी सुटतं. अशी ठेवली तरी चालेल, पण आपण अजून एकदा परतून घेणार आहोत. तर परत कमी गॅसवरती परतून घ्यायची. तर गॅसवरती आता आपण परतून घेऊ परत चटणी. त्याच्यानंतर पाणी पूर्णपणे आटलं पाहिजे. तर इथे आपली चटणी बनवून तयार झाली. तर गॅस बंद करू. तर छान अशी टोमॅटो चटणी झाली. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते आणि एकदम सोपी आहे. तर नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.